हर हर महादेव.
शिवपार्वतीची कथा. शिवप्रभूंना शंकर, भोलेनाथ आणि देवांचे देव महादेव असे देखील म्हटले जाते. शिवप्रभू हे स्वतःच एक अकल्पनीय शक्ती आहेत. ते क्रोधित झाले आणि तिसरा डोळा उघडला तर अनर्थ होईल आणि संपूर्ण विश्वाचा नाश होईल असे मानले जाते. एवढे शक्तिशाली शिवप्रभू स्वभावाने मात्र अतिशय मऊ आणि भोळे आहेत असे मानले जाते. त्यांना प्रसन्न करणे अतिशय सोपे आहे, त्यामुळेच त्यांना भोलेनाथ असेही म्हणतात. माता पार्वती या शिवप्रभूंच्या अर्धांगिनी आहेत. कठोर तपश्चर्येनंतर माता पार्वतीचा विवाह शिवप्रभूंशी होऊ लागला. या संदर्भात एक पौराणिक कथा अतिशय प्रसिद्ध आहे. भगवान शंकराने एकदा पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी मगरीचे रूप घेतले असे मानले जाते. पौराणिक कथेनुसार पर्वतीय राजा हिमालयाची पत्नी मेनका हिच्या पोटी माता पार्वतीचा जन्म झाला. पर्वतराजाची कन्या असल्यामुळे तिला पार्वती असे संबोधण्यात आले. माता पार्वतीने शिवप्रभूंशी विवाह करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. पार्वतीने अनेक वर्ष जंगलात तपश्चर्या केली. अनेक वर्षाच्या कठोर तपश्चर्येनंतर त्यांना शिवप्रभूंचे दर्शन झाले. जेव्हा शिवप्रभूंनी माता पार्वतीला आशीर्वाद देऊन इच्छा विचारली, तेव्हा माता पार्वतीने शिवप्रभूंशी विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली. भगवान शंकरांनी पार्वतीची इच्छा पूर्ण केली आणि तिच्याशी लग्न करण्याचे वरदान दिले. वरदान देऊन शिवप्रभू परत निघून गेले. भगवान शंकरांनी पार्वतीची लग्नापूर्वी परीक्षा घेण्यासाठी 7 ऋषींना पाठवले. सप्त ऋषींनी पार्वतीला समजावण्याचा प्रयत्न केला की भगवान अशुभ आहे, अशुभ पोशाख आहे आणि ते जटाधारी आहे आणि तुमच्यासाठी योग्य वर नाही. तसेच शिवप्रभूंशी लग्न करून तू सुखी होणार नाहीस असे देखील सप्तऋषींनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यांच्या बोलण्याचा माता पार्वतीवर काहीही परिणाम झाला नाही. त्या शिवप्रभूंशी लग्न करण्याच्या भूमिकेवर ठाम राहिल्या. पार्वतीवर 7 ऋषींच्या बोलण्याचा अजिबात परिणाम झाला नाही आणि त्या आपल्या निर्णयावर ठाम राहिल्या. हे शंकरजींनी पाहिले. त्यांनी स्वतःच पार्वतीची परीक्षा घेण्याचे ठरवले. पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी भगवान शंकराने मगरीचे रूप धारण केले आणि पार्वतीसमोर गेले. पार्वतीने पाहिले की मगरीच्या जबड्यात एक लहान मूल आहे आणि ते मूल जीव वाचवण्यासाठी धडपड करत आहे. हे चित्र पाहून पार्वती भावूक झाली आणि तिने मगरीला मुलाला सोडण्याची विनंती केली.
यावर मगरीने सांगितले की दिवसाच्या या प्रहरात ती कधीही आपली शिकार सोडत नाही. मात्र पार्वतीने वारंवार विनंती केल्यावर मगरीने एक अट घातली. मगर पार्वतीला म्हणाली की भगवान शंकराने तुला जे वरदान दिले आहे ते तू मला the less तर मी बालकाला सोडून देईल. पार्वतीने क्षणाचाही विलंब न लावता मगरीला वचन दिले आणि मुलाचे प्राण वाचवले. मुलाचे प्राण वाचवल्यानंतर पार्वतीला वाटले की शंकराशी लग्न करण्याचा आशीर्वाद गेला. ती पुन्हा कठोर तपश्चर्येत लीन झाली. तेव्हा भोलेनाथ प्रगट झाले आणि पार्वतीकडे पाहून हसत म्हणाले, मगर आणि मूल दोन्ही मीच होतो. मी तुझी परीक्षा घेत होतो. तू परीक्षेत पास झाली आहेस. यानंतर भगवान शंकरांनी पार्वतीशी विवाह केला आणि तिला आपली अर्धांगिनी बनवले.
हर हर महादेव. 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 हर हर महादेव.